हाय गाईज, श्री स्वामी समर्थ. समर्थांची कृपा, तुमची लाडकी गौरी. तर आज आहे माझ्याकडे, आज ॲक्च्युली बुधवार आहे, तर माझ्याकडे फिश आहे. ॲक्च्युली सकाळी मी जवळा चपाती केली होती, टिफिन द्यायचे होते मला माझ्या मिस्टरांचं वगैरे आणि माझ्या लेकाचा. तर माझ्या डब्यामध्ये होतं जवळा आणि चपाती. तर आता आत्ताचा मेनू असा आहे की तो तिघांचं पण फेवरेट आहे, माझ्या लेकाचं सुद्धा, माझ्या मिस्टरांचं सुद्धा आणि माझ्या सासूचं तर अप्रतिम. त्यांना फिश असली की जास्त जेवण जातं, व्हेज असल्यावरती त्यांचं जेवण खूप कमी जातं. असे ॲक्च्युली हे तिघं एका माळ्याची मणी आहेत, दुसरं काही नाही. यांना फक्त नॉनव्हेज हवं असतं खायला आणि ही त्याच्यामध्ये चौथी, ही पण नॉनव्हेज स्पेशलिस्ट आहे. तर मला हे सांगायचं आहे तुम्हाला, आज मी बनवणार आहे पॉप. ॲक्च्युली हे असं असतं, जेव्हा मी जास्त माझ्या आजूबाजूला असते ना माझ्याकडे बघायला, तर मी खूप एक्साइटमेंट होते आणि काहीतरी शब्द माझे असे वेगळे निघतात, कारण की मी इथे तुमच्याशी बोलते आणि तिथे राधिका कशी हसते ते बघू शकतात.
Bye bye bye.
आणि काही काम नाही आहे पण तिला फक्त हसायचं आहे म्हणून ती हसते. तुम्ही तिचा आवाज बघताय, तर त्याच्यामुळे ना माझे शब्द ना कुठेतरी अडखळतात. तर आजचा मेनू असा आहे, मी बनवणार आहे पापलेट फ्राय. आणि पापलेटचं जे डोकं आहे,
पापलेट फ्राय नाही, अंडा फ्राय.
पापलेटचं जे डोकं आहे आणि शेपूट असं मी त्याचं लाल सार बनवणार आहे, कारण की हे प्रिन्सला खूप आवडतं लाल सार.
<laughs>
ॲक्च्युली पापलेटची जी आमटी आहे लाल, ती खूप छान होते.
ना,
पण आजचा तुम्ही गोंधळ बघू शकता, आज यांचा गोंधळ. आणि आज मला ना प्रिन्सने खरोखर एवढं इरिटेट केलं ना की माझं
डोकं फिरलं.
बोलायची पण हे नाही आहे, पण काय करणार गाईज, मला तुमच्याशी बोलायला फार आवडतं आणि छान छान रेसिपीज बनवायला आवडतं आणि तुम्हाला दाखवायला आवडतं आणि माझ्या मिस्टरांना, माझ्या फॅमिलीला खायला देण्यासाठी आवडतं. तर मग चला पॉपलेट बनवूया.
बाय.
तर सांगितल्याप्रमाणे मी आता बनवणार आहे पापलेटची आमटी. तर बघू शकता ॲक्च्युली हा मी वाटण ना करून ठेवलं आहे, कारण की एवढा वेळ नसतो माझा, वेळ ना ते काढण्यात. आणि आज माझं खूप काम राहिलं होतं, मला कपड्याची मशीन पण लावायची होती, म्हणून मी जसं मला वेळ भेटला तसं मी करून घेतलं. तर आता मी ह्याच्यामध्ये ना लाल शंकेश्वरी मिरची आहे, थोडेसे नावाला तांदूळ टाकलेले आहे, धना अख्खा धना टाकलेला आहे, लसूण आहे, कोथिंबीर आहे, कांदा आहे, टोमॅटो आहे आणि हां, आणि चिंच, ह्याच्यात वाटण टाकताना चिंच टाकतो आम्ही. तर त्याचं हे वाटण आहे, वाटण माझं रेडी आहे. आणि हे पो पापलेट, हे पापलेट हे मी एवढेच का घेतले कारण की सारातले जे रस्स्यामधले जे बनवतो ना आम्ही, ते रस्स्यातले रस्स्यातले कोण खायला मागत नाही. तर मी फक्त पापलेटचे दोन डोकी आणि एक शेपूट टाकणार आहे, कारण की मला शेपूट आवडतं, त्याचं मांस छान निघतं जेव्हा ते शिजते ना ती आमटी, तर ते छान लागतं. तर अशा याच्यामध्ये ना मी आता असं डिसाईड केलं की आज आपण बुधवार आहे म्हणून त्या निमित्ताने आपण आज बनवूया पापलेट. तर चला मग, तर मी आधी त्याच्यात टाकते तेल. म्हणजे तेलात ह्याच्यात पाणी काढलं होतं वाटतं, त्याच्यात पाणी आहे, ते उडणार आहे. तेल असं टाकलेलं आहे मी. आणि त्याच्यानंतर तेल आता ना ॲक्च्युली उडणार आहे, कारण की त्याच्यात पाणी होतं, माझ्या लक्षात नाही. तेल टाकलेलं आहे. आता मी ना हे लसूण टाकणार आहे आणि हा कढीपत्ता. ॲक्च्युली काय त्याची ना एक टेस्ट छान येते. तर मी लसूण आणि कढीपत्ता थोडासा फोडणीला देतेच. आणि मी कढीपत्ता ॲक्च्युली ना थोडासा वाटणात पण घेते, त्याची टेस्ट छान येते. कारण की हा कढीपत्ता जर टेस्ट त्याच्यात उतरल्यानंतर आपण कढीपत्ता टाकून देतो, पण कढीपत्ता चांगला असतो तर मी वाटणात पण घेते तो कढीपत्ता. तर आता अशा प्रकारे आता तुम्ही बघताय लसूण कढीपत्ता थोडासा लाल झालेला आहे. हा, हे जरा लाल झालं, ॲक्च्युली आज ते उडतंय कारण की तेल होतं आणि पाणी होतं, त्याच्यात मी तेल टाकलं. तर हे अशा प्रकारे आपण बनवणार आहे आज पापलेटची तरी. तर हे बघा लसूण असे छानपैकी थोडे लाल झाले. आता मी ह्याच्यात जे केलेलं वाटण आहे ते ॲड करणार. छानपैकी तुम्हाला तर माहिती आहे, मी तेलात मसाले टाकले, वाटण टाकलं की ते छान असं परतून घेते, कारण की त्याचं जे ऑइल आहे ते सुटतं, त्याच्यामुळे मी त्याला तेलामध्ये छानपैकी असं परतून घेते.
आवाज थोडा माझा वाढायला सांगितलं आहे मला समोरून, तर मी थोडंसं ॲक्च्युली जेवण बनवताना थोडंसं मला असं होतं आवाज कमी जास्त, कारण की कसं आहे तेव्हा माझं लक्ष ह्याच्यात असतं, त्याच्यामुळे हां, कारण की तुम्हाला तर माहिती आहे कसं आहे की जेव्हा आपण बोलतो ना, मी तुम्हाला आधी सांगितलेलं की आपण जेवण करताना कोणाला निंदायचं नसतं, तर ते खरं आहे.
लक्ष प्रेम ओतण्यामध्ये असतं ना.
जेवण बनवताना खरोखर कोणाला निंदायचं नाही. ॲक्च्युली आपण कोणाला निंदलं ना की जेवणाला ना ती टेस्ट येत नाही. तर आपण न निंदता जर जेवण केलं न निंदता जर जेवण केलं तर त्या जेवणाला खूप सुंदर अशी टेस्ट येते आणि मग काय आपल्याला हेच करावं नाही लागत. तर तुम्ही बघू शकता मी आता त्याच्यामध्ये छानपैकी असं पाणी ॲड केलेलं आहे. आता याला अजून याच्यात वाटण आहे, मी थोडंसं पाणी ॲड करते अजून. आता हे पाणी ॲड केलेलं आहे.
काय चाललंय?
इथे प्रिन्सची मस्ती तुम्ही बघताच आहे. प्रिन्सला ना हल्ली प्रिन्सला मला प्रिन्सच्या टीचरकडे ना ट्युशन टीचरकडे त्याची कंप्लेंट करायची आहे, कारण की तो ट्युशनवरून आला की त्याची फार घरात ना दंगा मस्ती चालू असते. पण त्या लहान मुलगा आहे, त्याने मस्ती केली पाहिजे, पण तो असली मस्ती करतो ना की कधी कधी त्या मस्तीचा ना मला भोगावं लागतं. का माहिती आहे? कारण की तो कधी पडला, कधी डोक्याला मारबीर लागला तर माहिती आहे की निमित्त होतं. म्हणून मी त्याला नेहमी बोलते की मस्ती करू नको, पण तो काय ऐकत नाही साहेब. त्याची मस्ती कंटिन्यू चालू असते आणि माझा लेक कोणालाच घाबरत नाही, तो फक्त त्याच्या टीचरला घाबरतो. तर मी त्याची कंप्लेंट आहे ना उद्या नक्की मी करणार आहे, कारण की आहे ना मला हे का सांगायचं आहे, मुलं कोणाला तरी घाबरली पाहिजे, एकतर मम्मीला, पप्पाला किंवा टीचरला, अदरवाईज कोणाला नाही. आपली मुलं फक्त आपल्या तीनच व्यक्तीला घाबरली पाहिजे. तर तो प्रिन्स माझा, त्याचे पप्पा खूप अतिप्रेम करतात. माझं लिमिटेड असतं, तुला काय पाहिजे खायचं पियायचं मी तुला सगळं घेऊन देईन, पण जिथे ऐकायचं तिथे ऐकायचं. माझं मत तर असंच आहे आणि प्रत्येक मम्मीचं मत हेच असतं की आपल्या मुलांनी ऐकावं, कारण की आपण त्याच्या नेहमी भल्यासाठी सांगत असतो. म्हणून माझं असं मत आहे की त्याने ऐकावं. तर पप्पा काय आमचे त्याला दम देत नाही, पप्पा एकदाच भडकले की मग भडकतात. पण आमचं टीचरचं नाव घेतलं ना की आमच्या हातातून मोबाईल सुटतो, आमच्याकडनं सगळं सुटतं आणि आम्ही एका जागेवर एकदम तप्त बसलेलो असतो. असे मुलांची गत असते. तर आता मी ॲड करणार आहे मीठ.
आणि तुम्हाला तर मी पहिलंच सांगितलेलं आहे, माझं सगळं मीठ तर मी कधीच मोजून मापून टाकत नाही. हा माझा अंदाज आहे, ॲक्च्युली माझा हाताचा अंदाज आहे. जर आपल्या बोलतात ना, आपण जर काय मनापासून करत असू ना तर त्याचा अंदाज आपल्याला आला पाहिजे. आता याला थोडासा कड आला की मस्तपैकी मी त्याच्यामध्ये कोकम टाकायची आहे मला. मी मीठ टाकलं आहे, आता मी जरा कोकम टाकणार आहे. हे कोकम आहे आणि कोकमचं कसं आहे माहिती आहे का, कोकम ही माझी आहे ना गावची आहे. माझी गावी जी नणंद आहे, मोठी नणंद आहे, त्या गावी राहतात रत्नागिरीमध्ये. तर ॲक्च्युली मला समोरून असं येत आहे की तू स्माईल कर, पण कसं आहे माहिती आहे, मी आता स्माईल करण्याच्या ह्याच्यात नाही आहे, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, मी त्याच्या ह्याच्यात आहे, म्हणून मला स्माईल करायला किती सांगितलं असं सांगितलं की मला हसायला येतं. म्हणून माझं असं आहे, जे पण आहे ते आपली रिॲलिटी आहे आणि मी रिॲलिटीमध्येच चालते. रिॲलिटीमध्ये चालणं आणि कोणीतरी सांगून चालणं त्याच्यामध्ये खूप फरक आहे. मला असं वाटतं की मला फक्त एवढंच येतं, जे रिॲलिटी चाललं आहे ना तेच सांगायचं, आपल्याला वाढून चाढून सांगायला येत नाही. तर अशा प्रकारे मी आता चमचा गरम झालाय, त्या रश्श्याला ना कोकम घातली आहे रश्श्यामध्ये. आता एक कड आला की मी जी आपली फिश आहे ती त्याच्यात ॲड करणार. मग आपली मस्तपैकी पॉपलेट. ॲक्च्युली हा शब्द मी ना चुकून चुकून हाच बोलते, कारण की मला ना समोरच्या व्यक्तीची जी स्माईल आणि तिथे बसलेली राधिका ही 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 अशी हसती आहे. तर बोलतो ना आपण जेवण करताना फक्त आपल्या चेहऱ्यावर एक स्माईल पाहिजे आणि आपला आनंद पाहिजे, तर तो आनंद आपल्या जेवणात उतरतो, आपलं प्रेम. म्हणून मी चुकून माकून हा शब्द सारखा बोलली, पण आता मी तुम्हाला सांगते की मला आता ॲड करायचे आहेत हे पापलेट त्या रश्श्यामध्ये. तर आता हा शब्द कसा होता माझा, हा तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि मी तुम्हाला सांगितलं आहे मी शब्द चुकीचं का बोलते, कारण की मिस्टरांची मला क ॲक्च्युली सकाळी कामाला जातात, उशिरा ते घरी येतात ना, तर मला त्यांची आठवण येते. मग त्यांच्या आठवणीमध्ये मी असं प्रवीण इथेच कुठेतरी आहे, मग त्याला कसं मी हृदयात ठेवलंय तसं मी त्याला ना आठवण काढते त्यावेळेस, कारण की तो जेव्हा मला समजवतो की अगं बाई पापलेट पॉपलेट नाही, मग जेव्हा तो बोलतो तेव्हा मी अशी हसते, हो का, <laughs> असं आहे.
असं मला वाटलं मला टाळी मारतात. <clears throat>
अरे देवा,
कट करेन मी, जाऊ दे.
सुंदर अशी ही आपली कढी तयार आहे. काय का ही ही दात काढते, दात काढते. ते पुस्तकच
मस्ती चालले.
ह्याने काढलं बॅगेतून, ते बोलतो मला पेज फाडून दे दीदी.
हो.
होय, हे बघ.
दोन पेज फाडून दे, त्याला काहीतरी बनवायचंय.
तर तुम्ही आजची जी मस्ती आहे ना ही राधिका, ही यार हिला आज खूप हसायला येत आहे.
ए,
आणि तो प्रिन्स, त्याने एवढी मस्ती केली आहे ना, त्याचं तुम्ही बघा ही मस्ती. ही मस्ती मी सगळी टीचर दाखवणार आहे. आणि त्याची आजी, आजीचं काहीतरी असतं दाखव, नको नको नको.
ही म्हातारी अशीच करत राहते.
ही अशीच करत राहते.
हा असाच बोलतो, हाच पप्पाचा मार खाणार आहे. आणि त्या आमच्या बाजूच्या काकी आलेल्या आहेत. जेवण नाही झालं तर बनवते. त्या विचारायला आल्या जेवण झालं काय. तर मी आता ऍक्च्युली मिस्टर माझे उशिरा येतात, साडेनऊ दहाला कामावरून येतात. तर मग एवढं लवकर करून काय करायचंय. तो आला की मस्तपैकी मी अशी गरम गरम टोपा अशी खाली उतरवते आणि मस्तपैकी आम्ही गरम गरम जेवतो. तर अगं तिथून पकड, तिथून पाईप पकड आणि कर चालू, भिजू नकोस. ऍक्च्युली काय माहितीये का, माझ्या मशीनची जागा तिकडे आहे, पण मी मशीन तिथे ठेवत नाही, मी स्टोरेज केलंय. अं, आणि अं, काय आता ना कपड्याची मशीन लावली, कारण की मी सकाळी ना कपड्याची मशीन लावायची विसरली. आणि आता जर नवरा आला ना तर तो मला सांगेल, बाई तुला मी सांगितलेली आज कपड्याची मशीन लावते, तू आज लावली नाहीस. ऍक्च्युली विसरली मी. मी एक दिवस आड करून मशीन लावते, कारण की एवढे कपडे नसतात आमचे. तर अं, त्यांनी मला सांगितलं बाई आज तरी मशीन लाव. आज मी मशीन लावली. ऍक्च्युली दोन दिवसांनी म्हणजे एक दिवस ऍड करून दुसऱ्या दिवशी लावते, पण मी लावली नाही, माझ्या लक्षातच नाही. कारण मी तुम्हाला सांगितलं आज मला भरपूर काम होतं आणि मला बाहेर शाळेतली मुलं पण सगळी टायमाच्या वेळेत नव्हती, सगळे वेगवेगळ्या टायमाला सुटलेली, कारण की कोणाचा ओपन डे होता काय होतं. तर अशा प्रकारे मग मला हा पाईप लावावा लागतो. आणि राधिकाला मी पाईप धरायला आतमध्ये पाठवलेलं आहे. तर राधिका पाईप धरलाय राधिकाने आतमध्ये. आणि आता ही कशी मशीन पाईप चालू आहे. आता हे माझं दुसरं पाणी आहे, अ, सा-, फेस साबणाचं पाणी मी सोडलंय. आणि आता हे दुसरं कपडे क-, आपण तुम्हाला माहिती आहे दोन पाण्यामध्ये फिरवतो तसं तर हे दुसरं पाणी आहे. हे पाणी मी परत एकदा एक मशीन फिरून झाल्यावरती हे पाणी सोडणार आणि दुसरं पाणी टाकणार. तर मग आता ही मशीन भरली की मी तिला सांगणार बंद करा आणि मग ते चालू करणार आहे. ते चालू केल्यानंतर मग माझ्या तोपर्यंत, अ, तुम्ही बघू शकता रसेला कड येतोच आहे. तो कड आला की आपल्याला ती फिश त्याच्यात टाकायची आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे पापलेट फ्राय. तर रशातली मी तुम्हाला सांगितलं रशातली फिश कोण खायला मागत नाहीत, पण आता रस्सा बनवायचा तर फिश तर टाकावीच लागणार आहे. हे मला जाम आवडतं शेपूट आणि हे माझ्या सासूला आवडतं म्हणून ते. पण आता आपल्या रशाला छानपैकी कड आलेला आहे. तर आता मी त्याच्यामध्ये पापलेट ॲड करते पीस.
ॲक्च्युली ना आज पापलेट मी काय ह्याला गेली नव्हती मार्केटला, आमच्याकडे दारातच येतो मच्छीवाला. ॲक्च्युली आम्ही जातो भाऊच्या धक्क्याला मच्छी आणायला, पण वेळेनुसार काय होत नाही. भाऊच्या धक्क्याला जायचं असतं तर सकाळी मला पाचला जावं लागतं, तर एवढा वेळ नव्हता, कारण की मला सकाळपासून कामं असतात, डबे द्यायचे असतात नवऱ्याचा. मग मी लवकर मी चारला उठते, चारला उठून मला ते सगळं करावं लागतं. ॲक्च्युली चारला उठल्यावरती मी पाणी ठेवते आंघोळीला, एकीकडे पीठ मळते, मग आंघोळीला पाणी गरम झालं की मी आंघोळ वगैरे करते, सूर्याला आपलं जल अर्पित करते, नंतर देवाची पूजा करते. मग मला बाहेरचा कचरा केर कचरा काढायचा असतो, लादीबिदी पुसायची असते, त्याच्यानंतर मला दिवाबत्ती करायची असते, माझ्या देवाची पूजा असते, मग मला जप करावा करावा बसावं लागतं जप करायला. जप करून झाल्याच्या नंतर मी माझ्या जेवणाची सुरुवात करते. तोपर्यंत हे सगळं करता करता मला सहा सव्वा सहा वाजतात. त्याच्यानंतर मी चारला उठून ना एवढं सगळं झाल्यानंतर मग मी ते जेवणाला लागते, कारण की जेवण मला सातपर्यंत एक तासात आटपून मला पुढची तयारी नाश्त्याची करायची असते. त्याच्यामुळे मी फटाफट फटाफट करण्यामध्ये मला वेळ नाही भेटत भाऊच्या धक्क्याला जायला. तर अशा प्रकारे मी दारात घेतलेले ते पापलेट आणि माझ्या लेकाला आज पापलेट खायचे होते. ॲक्च्युली तुम्हाला सांगा होतं मम्मा कोळंबी, पण मी नाही घेतली. आणि या रविवारी मला वाटतं सव्वीस जानेवारी आहे ना या रविवारी, तर या रविवारी सव्वीस जानेवारी असल्यामुळे मी जाणार आहे. माझी माझी जी वहिनी आहे, म्हणजे माझ्या मावशीचा मुलगा आहे निखिल मयेकर, त्याची बायको गीता मयेकर, तर त्यांच्या बहिणीकडे हळदी कुंकू समारंभ आहे सव्वीस जानेवारीला. तर मला माझ्या घरातलाही हळदी कुंकू करायचा आहे. तर मी बघते जर शनिवारी घालायचं असेल या शनिवारी तर मी घालून घेणार आहे. जर बघूया टाइम सेटवरती टाइम जर असेल तर मी या शनिवारी हळदी कुंकू माझं उरकून घेणार आहे, कारण की रविवारी मी घालण्याचं बघत होती, पण रविवारी त्यांनी मला इन्व्हाइट केलेलं आहे आणि हळदी कुंकाचं आमंत्रण आल्यावरती आपण हळदी कुंकाचं आमंत्रण सोडायचं नसतं, तर मला रविवारी तिथे जायचं आहे. आणि त्यांनी खास असं मला फोन करून सांगितलं की ताई तुम्ही संडेला लवकर घरी या. आणि त्या आपल्या या साड्या आल्यात ना आपल्या ह्याच्या चंद्रकोरची साडी जी आल्यात त्याची काष्टा साडी घालून तुम्हाला यावं लागणार आहे. तर मी बोलली काय असं खास आहे का, तर त्यांनी असं सिलेक्शन केलं आहे की काष्टाची साडी घालायची आहे, त्याच्यामध्ये मोतीची ज्वेलरी घालायची आहे. आणि मी थोडी कन्फ्युजन आहे, कारण की मी थोडे आता केस कॅरेटिन केली होती, स्मूथनिंग केलेली, तर मला आता विचार पडलाय मी आता याला परत केस बांधणार, परत त्याचा टर्न केस टर्न येणार, शेप येणार, त्याच्यामुळे मी विचार करते की केस ओपन ठेवायचे. तर मग आता बघूया काय होणार आहे संडेला, ते तुम्हाला बघायला भेटेलच. तर मग भेटूया आपण आता Fish fry करताना.
Dish ready.
आता माझी मस्तपैकी कढी तयार झालेली आहे, ही तुम्ही बघू शकता. तर आज माझा छोटासा शॉर्टकट बेत आहे पापलेटची डिश.
तर आता आपण करणार आहे पापलेट फ्राय. तर हा ॲक्च्युली मी ना मसाला बनवूनच ठेवते, ते रवा, लाल मसाला, हळद ते फक्त आम्ही मच्छीलाच वापरतो. आणि तर आता हे पापलेट आहे, ह्या पापलेटला आहे ना मी लसूण, अद्रक, कोथिंबीर याची जी पेस्ट लावलेली, त्याच्यामध्ये कोकम, कोकमचं पाणी आणि थोडंसं लिंबू असं पिळलं होतं, ते जरा ठेवलं मुरत मीठ वगैरे घालून. आणि आता त्याच्यामध्ये लाल मसाला, थोडीशी हळद असं मी लावून हे ठेवलं होतं. आता हे ठेवल्यानंतर आता आपण हे पापलेट घेणार आहे. याच्यामध्ये मस्तपैकी हा रवा आणि तांदळाचं पीठ आहे, ते आमच्याकडे ना केलेलंच असतं, कारण की एंड टायमाला आम्हाला जास्त घाई नको म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी करून ठेवते. कारण की तुम्हाला तर माहिती आहे माझं जे जीवन आहे ते खूप भागादौडीचं आहे आणि त्याच्यातून मी काहीतरी असं नवीन सुचवलं आहे की काहीतरी यूट्यूबवरती आपण काहीतरी नवीन करूया, म्हणून मी ह्या चॅनलवरती जे मी रेसिपीज बनवते रेसिपी ते मी तुम्हाला दाखवते. तर आज बुधवार आहे म्हणून मी नॉनव्हेज करणार होती, तर मग आज आपण बघूया आता हे पापलेट फ्राय. तर आता हे छानपैकी याला मसाला हा लागला आहे, तुम्ही बघू शकता. आणि ॲक्च्युली पापलेट खूप छोटे होते त्याच्यामुळे मी जास्त त्याला सांगितलं पीस करू नको. ॲक्च्युली काय पीस केल्यानंतर ते काय खाणार आपण, त्याच्यात काय येणार आहे. तर आता ती जी ग्रेव्ही आपण ती लावली होती त्याच्यामध्ये आता मस्तपैकी आता मी हे रव्यामध्ये असे छानपैकी लावून घेते. ठीक आहे, ती जी पेस्ट लावली ती ज्याच्यामध्ये मुरलं आहे मस्तपैकी. तर आता आपण छान, मी ॲक्च्युली पेपर का घेते, जेवढं मला यूज होणार तेवढं मी यूज करणार आणि थोडंसं राहिलं तर टाकून देणार आहे. मी नाही ठेवत कारण की नॉनव्हेज आम्ही वारालाच खातो, तर मी ते नॉनव्हेजचं राहिलेलं आमचं ते सगळं वेगळंच असतं. हे बघितलं असेल तुम्ही, असं मी ना स्टोरेज वेगळंच करून ठेवते फिशचं. तर आता मी तेल घातलेलं आहे, जरा गरम मस्तपैकी झालं की आपण हे जे पापलेट मस्त छानपैकी असं रवा वगैरे लावला आहे, तो आता हे तेल गरम झाल्यानंतर आपण तेलात सोडूया. तर आता आपण हे टाकूया छानपैकी तेलात, दोनच टाकूया. तवा जरी मोठा असेल तर दोन त्याला जरा चिरायला बरं पडेल आपल्याला पण, म्हणून मी आधी त्याच्यामध्ये दोनच टाकलेले आहेत, तर तुम्ही बघू शकता. छानपैकी आपले पापलेट तयार होत आहेत.
तयार झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते आज पापलेटची डिश. तर आता हा पापलेट ॲक्च्युली ना राधिका व्हिडिओ काढता काढता बरं नाही पडलं. राधिका व्हिडिओ काढता काढता राधिकाला झटका लागलाय छानपैकी. तर तुम्ही आता बघू शकता मस्तपैकी पापलेट असं. तर छानपैकी तसे मी पापलेट उलटे करून झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता त्याचा टेक्स्चर कसा आहे. तर अशा पद्धतीत मी केलेले आहे पापलेट फ्राय आणि अजून दोन तीन पीस राहिलेले आहेत ते फ्राय करायचे. मग आपण बघूया पूर्ण आपले पापलेटची डिश तयार झाल्यावरती.